बापू, आज शेतकरी कामगार पक्षाच्या बालेकिल्ल्यात तुमची सभा झाली. पहिली ज्यावेळेस तुम्ही निवडणूक लढवत होता त्यावेळेस झालेली सभा आणि आताच्या सभेत काय तुम्हाला फरक जाणवतो?
पहिल्या निवडणुकीला या गावात 90 साली मी आलो, त्यावेळी माझ्या सभेला 50 लोक होती आणि आज या गावात मी सभा घेताना 5000 लोक आहेत. ती हीच परिवर्तनाची लाट आहे, वैचारिक परिवर्तन आहे आणि सर्व समाजातल्या सर्व जनतेनं ही शिवसेनेची परिवर्तनाची लाट स्वीकारलेली आहे.
सांगोल्यात तिरंगी लढत आहे असं म्हणतात, मात्र तुम्हाला कुणासोबत तुमचा सामना असं वाटतं?
मी निवडून आलेलो आहे, मी पहिल्या नंबरला आहे. लढाई खरी आहे ती डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांची लढाई नंबर 2 साठी आहे. नंबर 1 जनतेने कवाच निवडला आहे, निवडून आलो, मोजायचं राहिले, मी मुंबईला आमदार म्हणून निघालो.
उद्या सांगोल्यात संजय राऊत येत आहेत, त्यांच्या येण्याने काय फरक पडेल का?
संजय राऊत येण्यानं माझा फायदा होणार आहे. तेवढं कडाकडा आणि एवढं शिवराळ बोलतोय की आमच्या तालुक्यातल्या माणसाला एवढे घाण भाषा ऐकायची सवय नाही. आमची माणदेशी भाषा आहे, प्रेमळ भाषा आहे. त्यामुळं संजय राऊताचं भाषण झालं का माझी 5 ते 7 हजार मतं वाढतील.